एआयने सडलेल्या मृतदेहाचा मिसींग महिलेसारखा चेहरा बनवला, तो पोलीस ठाण्यात येऊन पुरता फसला. तिरू नदी पात्रात सुटकेसमध्ये भरलेल्या महिलेच्या मृतदेहाचा असा लागला छडा. लातूर प्रतिनिधी. सडलेल्या मृतदेहाचा पोलिसांनी एआयच्या मदतीने चेहरा बनवला आणि उदगीर पोलीस ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पत्नीची मिसिंग दाखल करण्यासाठी आलेल्या पतीला पोलिसांनी ताब्यात घेऊन अधिकची चौकशी केली असता पतीचे बिंग फुटले. एआयचा चेहरा आणि तक्रारीवरील मिसिंग महिलेच्या चेहऱ्यावरील साम्य जुळून आल्याने तिरू नदीपात्रात शेळगावजवळ दिनांक 24 ऑगस्ट रोजी आढळलेल्या सुटकेसातील मृत अवस्थेतील महिलेच्या खुनाचा उलगडा झाला आहे. पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील एका कारखान्यात मेंटेनन्ससाठी आलेल्या कुटुंबातील 23 वर्षीय महिलेचा खून करून सुटकेसमध्ये भरत शेळगाव जवळील तिरू नदीच्या पात्रात टाकण्यात आला होता. दरम्यान मृतदेह पूर्ण सडल्यामुळे कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नव्हता. लातूर पोलिसांनी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनात विविध पथके स्थापन करून तपासाला गती देत मृतदेह भरण्यात आलेल्या सुटकेस बनवण्याच्या कंपनीची चौकशी करण्यात आली. 300हून अधिक राज्यातील आणि परराज्यातील जवळपास 12 जिल्ह्यातील मिसिंग केस तपासण्यात आल्या. 7 किडनॅपिंगच्या केस तपासण्यात आल्या. सुटकेस बनवणारी कंपनी आणि विक्री करणारे ठिकाण जिल्ह्याबाहेरील असल्यामुळे परराज्यातून जिल्ह्यात कामासाठी येणाऱ्या कामगारांची तपासणी केली. या तपासणीमुळे सदरील आरोपी गडबडीने लातूर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे पत्नी हरवल्याची तक्रार घेऊन आला. तक्रारीत हरवलेल्या पत्नीचे फोटो आणि एआय इंटेलिजंटने बनवलेले फोटोतील चेहऱ्याचे साम्य आढळल्याने सदरील फिर्यादीची चाचपणी केली असता फिर्यादीच आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. खुनातील मयत महिलेचे नाव फरीदा खातून वय 23 वर्ष असे असून तिचा पती आरोपी जिया उल हक वय 34 वर्ष राहणार उत्तर प्रदेश असे आहे. तर या गुन्ह्यातील इतर 4 आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असून सज्जाद जरुल अन्सारी वय 19 वर्ष, अरबाज जमलू अन्सारी वय 19 वर्ष राहणार दोघेही राहणार बडा सिकिटा जिल्हा कुशीनगर उत्तर प्रदेश, साकीर इब्राहिम अन्सारी वय 24 वर्ष राहणार विजयपूर तालुका तमकोईराज जिल्हा कुशीनगर उत्तर प्रदेश, आझम अली साजवाल अली उर्फ गुडू वय 19 वर्ष राहणार विजयपूर तालुका तमकोईराज जिल्हा कुशीनगर उत्तर प्रदेश अशी नावे आहेत. आरोपींनी दिनांक 15 ऑगस्ट रोजीची सुट्टीचा दिवस पाहून मयत महिलेच्या छातीवर बसून तोंडावर उशी दाबून खून केला असल्याची कबुली दिली आहे. तर मृतदेह सुटकेसमध्ये भरत स्थानिक ॲटोच्या मदतीने तिरू नदीच्या पात्रात फेकून दिला होता. सदर आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांनी 5 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. सदरची कामगिरी अमोल तांबे पोलीस अधीक्षक लातूर यांच्या मार्गदर्शनात मंगेश चव्हाण अपर पोलीस अधीक्षक लातूर, अरविंद रायबोले उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदपूर, गजानन भातलवांडे उपविभागीय पोलीस अधिकारी उदगीर यांच्या नेतृत्वातील पथकामधील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड, चाकूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी भंडे, उदगीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके, सदानंद भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, तसेच पोलीस ठाणे उदगीर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक देवकर, पोलीस अंमलदार नामदेव चेवले, राजकुमार डबेटवार, सचिन नाडागुडे, मेहबूब सय्यद, युवराज जाधव, राजकुमार देवडे, संदीप केंद्रे, राम बनसोडे, रवी चिमुले तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सर्जेराव जगताप, पोलीस अंमलदार युवराज गिरी, राजेश कंचे, रियाज सौदागर, विनोद चलवाड, साहेबराव हाके, अर्जुन राजपूत, संजय कांबळे, सुरेश कलमे, दिनेश देवकते, सिद्धेश्वर मदने, गणेश साठे, मनोज खोसे, तुळशीराम बरुरे, पाराजी पुठेवाड, जमीर शेख, बंडू निटुरे, चंद्रकांत केंद्रे, प्रदीप चोपणे, सायबर सेलचे पोलीस अंमलदार शैलेश सुडे यांनी काम केले आहे. शून्य माहितीच्या आधारे सदर गुन्ह्याचा तपास कमी वेळेत लातूर पोलिसांनी केल्यामुळे माननीय पोलीस उपमहानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र नांदेड यांनी सदर गुन्ह्यातील तपास पथकास रोख 25,000 रुपयाचे बक्षीस जाहीर केले आहे.